सरकारनं पोलिसांच्या इशाऱ्यावर हे आंदोलन चिरडण्याचा, दडपून टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आम्ही जेव्हा पनवेलला मुक्कामी राहिले सगळे लोक, आज हजारो शेतकरी पनवेलमध्ये होते, महिला मोठ्या संख्येनं होत्या आणि मुंबईला जाण्यासाठी आम्ही अरबी समुद्राकडे जाण्यासाठी जेव्हा निघालो तेव्हा प्रचंड पोलिसांची कुमक, SRP, दंगा काबूचे पथक यांच्यासोबत शेतकऱ्यांची हातापाई झाली, संघर्ष झाला. मला आणि माझ्या सहकाऱ्यांना खालापूर पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. सरकारने हे आंदोलन दडपण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आम्ही काही चोर नाही, दरोडेखोर नाही, उचक्के नाही किंवा आम्ही दाऊदच्या टोळीत काम करत नाही, आम्ही काय अरुण गवळीच्या टोळीत काम करत नाही, आम्ही काय अजमल कसाबच्या टोळीत नाही. आम्ही काय मागायला मुंबईत आलो होतो की महाराष्ट्रातला शेतकरी एकदा कर्जमुक्त करा. शेतकरी सगळ्या बाजूला अडचणीत आहे. तुम्हीच सांगितलं होतं की आम्ही सरकार आल्यावर कर्जमुक्ती देऊ, परंतु अधिवेशन चालू असताना कर्जमाफीचं सरकार नाव घ्यायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला सोयाबीन कापसाचा डिफरन्स जो आहे, भाव फरक आहे, 3000 रुपये तो दिला पाहिजे प्रति क्विंटल. ऊसाला एक रकमी FRP द्या आणि जे कारखाने देत नाही त्यांच्यावर कारवाई करा RRCची. त्याच्यानंतर मुंबईतल्या कल्याण परिसरामध्ये ज्या झोपडपट्ट्या रेल्वे बनवण्यासाठी, रेल्वे ट्रॅक बनवण्यासाठी उठवल्या जात आहेत रेल्वेच्या नावाखाली, तर त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. शेतीला पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे आणि जंगली जनावरांचा त्रास होतो म्हणून शेतीला कंपाऊंड केलं पाहिजे. या मागण्या घेऊन आम्ही आलो होतो. वास्तविक पाहता सरकारनं चर्चा करायला पाहिजे होती. लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देऊन त्याचा दिंडोरा पिटता आणि इकडे लाडक्या बहिणींचे दंड ओढता, त्यांच्या साड्या ओढता आणि हातापाई करून अमानवीय पद्धतीनं त्यांना अटक करता. हे कुठलं शहाणपण आहे? कुठलं राज्य आपण चालवतोय? सरकारला जरी वाटत असेल की मला आणि माझ्या सहकाऱ्यांना अटक करून सरकारने खूप मर्दुमकी गाजवली, अजिबात नाही. हे सरकार शेतकऱ्यांना घाबरलंय आणि म्हणून सरकारनं हे काम केलंय. लक्षात ठेवा, मर्दासारखं सरकारनं चर्चा करायला पाहिजे होती, आमच्यासोबत शेतकऱ्यांसोबत संवाद साधायला पाहिजे होता. परंतु अशा पद्धतीनं पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला म्हणजे शेतकऱ्याचा आवाज दाबता येईल असं जर का सरकारला वाटत असेल तर हा सरकारचा गोड गैरसमज आहे. अजिबात आवाज दडपल्या जाणार नाही, हे सरकारनं पुरेपूर लक्षात ठेवावं. एका जत्रेनं देव म्हातारा होत नाही. आज तुम्ही प्रचंड पोलीस फौज फाटा लावला आणि आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, आंदोलन दडपलं जाणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यापेक्षाही मोठं आंदोलन या राज्यामध्ये आम्ही उभं केल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशी आमची भूमिका आहे. पण इंग्रजाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं पोलीस प्रशासन सरकारच्या इशाऱ्यावर वागलं, फार वाईट वाटलं. अशा पद्धतीने कसं काय पोलीस वागू शकतात? अशा पद्धतीने कसं काय सरकार निर्देश देऊ शकतं? भावांनो, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मला सांगायचंय की सजग व्हा. आज जर लाखोच्या संख्येने शेतकरी मुंबईत असता तर पोलिसांची हिंमत झाली नसती, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण सगळे शेतकरी एकजूट झाल्याशिवाय या सरकारला गुडघ्यावर आणू शकत नाही, लक्षात ठेवा. सरकारला गुडघ्यावर आणायचं असेल तर आपल्याला एकजूट व्हावं लागेल. अरबी समुद्राच्या परिसरामध्ये सुद्धा माझ्या अनेक कार्यकर्त्यांना आता अटक झालेली आहे. मंत्रालयाच्या आसपास सुद्धा अनेक सहकाऱ्यांना अटक झालेली आहे.
जरी सरकारनं हात दडपण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा भविष्य काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करून मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये आम्ही उभं करू. आणि सरकारने अजिबात या गोडगरी समजत राहू नये की आम्ही खूप मर्दुमकी गाजवली आहे. लक्षात घ्या, याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील. आणि कोणी आमच्या अंगावर पोलीस पाठवले, कुणी सगळे घडून आणलं हे न समजण्या इतके आम्ही अजिबात दूधखळी नाही आहोत. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आवाहन करतो, भावांनो एकजूट व्हा आणि एक संघपणे लढा दिला तर सरकारला आपण गुडघ्यावर आणू शकतो, एवढं मात्र निश्चित. बोला, समाधान साहेब. चला, एकच मिनिट, एक मिनिट सर.
आज खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी आदरणीय रविकांत तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली आले असताना त्यांना लोकशाही मार्गानं खऱ्या अर्थानं ती मुंबईमध्ये अरबी समुद्रामध्ये जाऊन ते आमच्याकडे जी कर्ज आहे त्या उतारा आम्ही तिथं बुडवून त्या समुद्रात आमचं कर्ज फिटलं, अशा पद्धतीची लोकशाही प्रमाणे करणारे आंदोलन होतं आणि ते आंदोलन दडपण्याचं काम खऱ्या अर्थाने या सरकारनं आणि इथल्या पोलीस प्रशासनानं केलेलं आहे. तर ह्याचं भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळा शेतकरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. अरे कोण म्हणतो देणार नाही? सोयाबीन कापसाला भाव फरक.